बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे पीक विम्यासंदर्भात. बुलढाणा जिल्ह्यामधील बरेचसे शेतकरी मित्रांनो अपात्र झालेले होते, कंपनीने त्यांना पीकविमा दिला नव्हता, तर त्या संबंधित ही माहिती आहे, त्यांना किती मिळणार आहे, कधी मिळणार आहे आणि या संबंधित काय निर्णय झालेला आहे. ठीक आहे, बघा, गेल्या वर्षी बुलढाणा जिल्ह्यात खरीप व रब्बी हंगामामध्ये विविध प्रकारच्या आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीच्या अनुषंगाने द्यावयाच्या प्रलंबित पीकविमा येत्या एकतीस ऑगस्टच्या आत संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर अदा करा असे निर्देश मंत्रालयात आयोजित बैठकीत राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विमा कंपनीस दिले. पीक विम्याच्या मुद्द्यावर मुंबईत जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत त्यांची ही बैठक झालेली आहे. मित्रांनो, एकतीस ऑगस्टपर्यंत हे पैसे अकाउंटला येणार आहेत. आता ह्यामध्ये कोणकोणते शेतकरी असणार आहेत आणि पैसे किती असणार आहेत ते आपण बघूया. कंपन्यांना शेतकऱ्यांचा विमा नाकारायचा असेल तर त्यासाठी ठोस कारण देऊन विशिष्ट मुदतीत विमा नाकारणे बंधनकारक आहे. या अटीचे पालन पीकविमा कंपनीने केले नसल्यामुळे त्यांच्यावर प्रसंगी एफ आय आर करण्यास मागेपुढे बघणार नाही असा दम मुंडे यांनी दिला. बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव तसेच बुलढाणा जिल्ह्यातील विविध लोकप्रतिनिधींच्या मागणीच्या अनुषंगाने खरीप व रब्बीमध्ये प्रलंबित पीक विम्याचा विषय निकाली काढण्याच्या अनुषंगाने ही बैठक घेण्यात आली होती. जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांकडून पीक विम्याबाबत हरकती दाखल करण्यास बहात्तर तासापेक्षा जास्त उशीर झाला असेल किंवा तसेच ज्या शेतकऱ्यांनी ऑफलाईन तक्रारी दाखल केल्या असतील त्या सर्व तक्रारी ग्राह्य धरून एकतीस ऑगस्टपर्यंत अपात्र ठरलेल्या सर्व शेतकऱ्यांना पात्र ठरवून विम्याची रक्कम अदा करण्याचे आदेश मुंडे यांनी दिले. बैठकीतील निर्णयामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बीचे एकशे एकोणीस कोटी तर खरीप हंगामासाठी पंचावन्न कोटी रुपये खात्यावर थेट जमा होण्याचा मार्ग सुकर झाला आहे. मित्रांनो, जे शेतकरी असे होते की बहात्तर तासापेक्षा जास्त उशीर झाल्याने त्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले होते आणि काही शेतकरी असे होते की त्या शेतकऱ्यांच्या तक्रारी यांनी काही कारणं किंवा छोटे मोठे कारणं दाखवून रिजेक्ट केलेले होते, तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा एकतीस ऑगस्टपर्यंत हे पैसे येणार आहेत. मित्रांनो, एकशे एकोणीस कोटी रुपये मंजूर झालेले आहे आणि थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे येणार आहे एकतीस ऑगस्टपर्यंत. ठीक आहे, असे जे आदेश आहे मित्रांनो महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी दिलेले आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पीक विम्यासंदर्भात. ठीक आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.